ये बुगड बाबू गल्ली में का करी मरी राजा जाव सुंदलिया राजा गोंड राणी गोंड भक्ती करी नदी तारी. काल बादरानी चौकटी न राजबाई जना धडे वो भैतीनी दलना तिनी मवायनी टेके गोंड मवायनी टेक बाई उकाया ना घर में उठ बेचरा कोरमी न राजे वो. मरी उठ बेचरा कोरमी महापटन पर नायकी कमायली चौकटी तर्फ अधिकारी लयेली दादा उकाया नगर में. येल मांडोनी नायकने मरी शिको तरे जना बै मरी किल्ला कोठे दे राणी कगदडी न राजीवो बै कवायाच गुमटा नाम जार रमना करे तो. या गाडी न मोर बंदा पिचाडी ना नवा नाल बंदी. चाल चाल बाई मर राजा सुलक्षण चालो चांदनी न दांडा न मजार बाई मर रुई न दांडा न टेकू बरा न चालो. चांदनी ना दांडानी कवजानी मालकंतु भैजना धरलेल्या मर रुईना दांडानी कवजानी मालकन येवती चौकटी बाई. ही आगला चेला तो पाचला चेला तारे बाई उकाया घराना नाम जारे वो. या गई विद्यान मारीचे पाचे विद्यान मारीचे दादा बैम कंडी कंडी न बुरा जनावर ताबा मलनारी चौकटीचे. काल बादरा न मजार मचिंदर न पासाला के जालिंदर न पासाला के मर फासा न मजारे वो खंडी खंडी ना बुरा जनावर यट काडी न सोडू. यवा पासा मांडे बाई काल बादरा ना मजारे वो भैमर पासा न मंडार यवा बुरा जनावर यट काडी न सोडू काल बादरानी चौकटी बनू. जालिंदर न पासाला खान लागी यवती चौकटी व मच्छिंदर न पासाला कान चालिल्या मरकंडी कंडी ना बुरा जनावर रुपेनी कुरी ना जनावर यट काडी लो. मरजिना धरले यक्कल न करता न्याय मारती चाले यवती चौकटी मरी अक्कल बगर मरी चौकटी नु मन लागतू नैला माहुरगड नाऊ चावो. जतपर्यंत मर यक्कल मरुता बा मयवतु नैल्या तत्पर्यंत मर माहुरगड रे. मर चौकटीनु मन लागतू नाही दादा, मरु महापटनु यकले चनाबू. मरु यक्कल नटियो मरी पल्ली न सारी, मरी चौकटी न टेक न टेक लागी. काल बादरा नाम रे जिनादने मरी देवे. करा मोती ना वदावना कर जो वो देवे चांदनी ना दाना नम जारे. मरी काल बादरानी चौकटे राजा सुलक्षणी चौकटी करा मोती ना वदावना करी लजो. देख जोला बाई करा मोती ना वदावना करो मर चांदनी ना दांडा पर कब्जा करी लव तर मन चौकटी कजोल्या. बहिजना जळलेल्या 12 यातना चोटला मर माडी लई चालू मर राजा सुलक्षणे. फुल यातर जवो देवी फुल पांगरी लजोवो चांदनी ना दांडा न मुजार फुल रमना करी लजो ना. भई मरी किल्ला कोटटे राणी कगदडे तू. बै दव्य गिर पर्वत पर ध्यान दये बाये दव्य दाबल्यो यंग पर लये. चारा कन्नी कबर पाडे चारा कन निवाये. पैसा मुलक राहत करे ल्या बाल मुलक राहत करे बो. मरा विच्चू ना टोंगल करे कापना जानवा करे बो. बैजना धरलेल्या मरा पिजाडी ना मोर बंदा गादी टेक तलवार ना धनी. वाटका वाटका लय न करतो चाल जोल मोर बंदा. तर दराडा उपाडी न सोडी दजोल्या मांडोबार ना मजार नवा नाल बंदी. तर दराडा ना मजार गायनी गाब लाटेल्या मोर बंदा. भई मरी काटो क्या घराणानी देवी चाल जो चांदनी न दांडा न मजा देवो. डुडी ना दांडा न टेकावरी दजो देवी वो. सत्य याज मर शंभू दादा ना माल बंदे ना दारी न पकार चल्या मर शंभू दादानु. सत्यबाई येवती भवापती येवता मवाय वन वकारो दयेलो चे दादा. चांदनी ना दांडा न टेको बरजोल्या मर मामा मगरवाल गैली गुजरातनी देवी. चांदनी ना दांडा न धरम वैटी न जाजो नको वदी तू. सत्यना खामला पर टेको भरी दजव देवी. चालती रजो देवे मर चांदनी ना दांडा न टेका भरी दजो. वो त्याग वैराग गर्जन कोल्या शंभू दादा येवती पवापती परे. भई दादा तिना धरणल्या दादा पर दादा वागिने मुक्त कहार बना जिना धरणे. दादा पर दादा वन वागिल्या येवती दी येवता मवाय नेल्या. मुक्त कहार बना काळा तिन गाळा माती ना रद्दाना पिंड म दाबाई ग्या दादा. येवती कालंका येवती मवायन दादा तरा यंगे लगाडू. न बाई येवती कालंका येवता मवाय पर. जवो मरो त्याग वैराग जना तेवो कोनो होणार नाही दादा. जेवता बिमरा करणार सारणार होता दादा. तिसन बाई मरी देवी वने बाई मरा येवता पावा घडना बुचावू बाई जना दरडे वो हो वो हो वो. जेवता मरा करता नि धरता होता येवता पावागड पडती की तिनं तू डोळ्यानं दिखायला दोन्ही मन की यहो मग त्याग वैराग तारा पर करेला. जेवता विवाही मर करणार सारणार होता दादाजी ना धरडे.